आपल्याला एक कमेंट आली होती की मेंढी घेताना बाजारातून कशी घ्यायची. तर मेंढीची मी खरी ओळख सांगणार आहे तुम्हाला की बाजारातून, कारण तुम्ही मी म्हणत नाही की माडग्या घ्या किंवा विजापुरी घ्या किंवा आपली देशी मेंढी घ्या गावरान, असं मी तुम्हाला काय सांगणार नाही. फक्त मी सांगणार आहे की मेंढीची खरी ओळख तुम्ही बाजारातून कशी केली पाहिजे. कारण का मेंढी खरेदी करताना सगळ्यात जास्त बाजारात फसवणूक होती. बाजारात काय आहे, तुम्ही शेतकऱ्यापाशी गेला तरी शेतकऱ्यापाशी पण फसवणूक तुमची होऊ शकते, कारण का मेंढी खरेदी करताना. तर त्याची अडचण अशी आहे की बाजारात तुम्ही गेला तर ती काय असते, मेंढी खरेदी करताना मेंढीचं एकच बघितलं पाहिजे की मेंढीला कुठं जखम तर नाही ना, किंवा पायाला म्हणा, मानेला असं कुठं डागलेलं नसलं पाहिजे, किंवा मणक्यावर वर कंबरट्यापाशी असं डागलेलं नसलं पाहिजे. दुसरा विषय म्हणजे ती मेंढी हिरमडून म्हणजे असं शांत उभा असं गुगाहून उभा राहिलेली तर नसली पाहिजे, कारण गुगाहून उभा राहिली म्हणजे ती आजारी असू शकते मेंढी. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या मेंढीचं जसं की डोळं असं उघडून बघितलं पाहिजे. मग डोळं उघडल्यानंतर काय होतं की आत असं लालसर दिसलं पाहिजे, आता पांढरं दिसलं तर ती मेंढी आजारी आहे शंभर टक्के, किंवा आज आजारी जरी नसेल तरी ती आजारी पडू शकते येत्या काही दिवसात. म्हणजे प तुम्ही खरेदी केल्यानंतर दहा पंधरा दिवसात किंवा दोन चार दिवसात किंवा एका महिन्यात, दीड महिन्यात, सहा महिन्यात कधी पण आजारी पडू शकते आणि त्यात मेंढी ती दगावू शकते. तर ही ओळख झाली डोळ्यावरून. आता दुसरं, आता नॉर्मलमध्ये आजारी असेल जर तिच्या कानाला असा तुम्ही दोन बोटानं जर असा चिमटा घेतला आणि ती मेंढी जर तुम्हाला कुठलीही प्रतिक्रिया देत नसेल, म्हणजे समजा हलली नाही किंवा मान अशी हलवली नाही, झिंजारली नाही, शांत जर उभा राहिली तर ती मेंढीची पण काहीतरी अडचण असू शकते, म्हणजे आजारी ती मेंढी असू शकते. किंवा मंद समजा ती गोळ्या औषधावर जरी त्या मालकानं बाजारात आणली असेल तर ती चिमटा घेतल्यानंतर ती हलत नाही, कारण का ती तिच्या शरीरात एक धुंद असते, ध्यानात आलं, एक प्रकारची नशा असल्यावानी त्या औषधाची पावर असते तिच्या अंगात. तर ही एक गोष्ट झाली. म्हणजे मेंढी तुम्ही कुठल्या पण जातीची घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला तसं मी आपल्या चॅनलवर सांगत असतो या, त्यापायी तुम्हाला कुठली मेंढी खरेदी करायची, कु कुठली जात केली पाहिजे ह्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर पुढची गोष्ट म्हणजे असं की मेंढी ती लंगडी तर नाही ना, पायाला डागली का कुठं, किंवा दाताला तुम्ही बघून घेतली पाहिजे. घेताना मेंढी नवाड घेतली पाहिजे. जास्त तुम्ही जर तिची येतं झालेली जर घेतली तर ती मेंढीचं पण काय असतं की ती आजारात साथ देत नसती या.
ती मेंढी दगावण्याची शक्यता असते. आणि त्या मेंढीला काय असते मग ती खुराकाची ती सवय असते. मग ती तुमच्यानं जर खुराक देणं होत असेल, तुमच्या रानावरची मेंढी असली तर ती मेंढी खरेदी करू शकता. म्हणजे जास्त जशी की पाच सहा येताची किंवा जवळजवळ दाडा पडाय आलेल्या अशी मेंढरं काय काय बरी काय काय म्हणण्यापेक्षा बरीच लोक अनुभवी खरेदी करतात. आणि तुमच्याजवळ जर अनुभव नसेल त्या गोष्टीचा तर माझ्या मते जरी तुम्ही नवाट मेंढी खरेदी करा, जेणेकरून दात बघा की दुसरी आहे, तिशी आहे, चौशी आहे किंवा माडी गेलेली आहे, अशी मेंढी खरेदी करा. कारण का ती काय असते, जरी आजारी पडली एखादं इंजेक्शन किंवा नॉर्मल गो गोळी दिली तर त्यात चांगली होती, म्हणजे काय अडचणी येत नाही सहजासहजी. आणि तिला खुराक असो अगर नसो ती राहू पण शकते. आणि मेंढी खरेदी करताना दुसरी एक फसवणूक म्हणजे एकतर तुम्हाला सहजासहजी जर गेला बाजारात तर बाजारात असा विषय चालतो की मेंढी बघितली का मेंढी ती सांगतात की दोन महिन्याची गाभण आहे, दीड महिन्याची गाभण आहे, तर त्यावर तुम्ही भरोसा ठेवायचा नसतो की दीड दोन महिन्याची गाभण ही मेंढी झिरो वजा आहे, म्हणजे ती गाभण नाही असं गृहीत धरायचं असते तुम्ही, ती मेंढी गाभण नाही. तुम्हाला जर ती मेंढी वाटत असेल की गाभण असू शकते ती, कारण की आता प्रत्येकजण म्हणतो की ह्या मेंढी गाभण आहे, पण ती मेंढी गाभण असलं असं नाही, त्यात तुमची फसवणूक होऊ शकते. कारण का दीड दोन महिन्याची मेंढी ओळखू शकत नाही आणि अनुभवी असाल जरी ओळखायलाच ओळखू पण शकतो, पण ती काय होतं माहिती आहे का, ते शेतकऱ्यांना म्हणा किंवा ते व्यापाऱ्यांना खायला घातलेलं असते, त्यामुळे पोटात ती असल्यामुळे ती आतडी कसं खालीवर खालीवर करतात. झालं असं मेंढीच्या पोटाखाली हात टाकला आणि मेंढीवर उचलली का असं तिचं जी कोकरू आहे ती फिरतंय का हलतंय का नाही, हालचाल चालू आहे का नाही ही पोटात समजतं. पण विषय काय असतो, ते पोटात खायला त्या शेतकऱ्यानं किंवा व्यापाऱ्यानं घातलेलं असते, त्यामुळे ती काय असते आतडी खालीवर केली का ती आतडी हलली का आपल्याला वाटतं की ती मेंढी गाभण आहे. पण ह्याच्यात पण कसं होतं माहिती आहे का, एक थोडक्यात आपण वरणच बघून मेंढी खरेदी केल्यासारखं होतं. मग आपण गाभण आहे म्हणून मेंढी काय घेणार, आपण जास्त पैसे देणार आणि मे मग आपलं नुकसान होतं, कारण का ती मेंढी खाली निघू शकते, म्हणजे नव्याण्णव टक्के तर खाली निघले तर तशी मेंढी खरेदी करताना ही सडी आहे म्हणजे गाभण नाही ह्या दृष्टिकोनानंच तुम्ही खरेदी केली पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी की बरीच लोकं म्हणतात की आम्ही याय झालेली मेंढी खरेदी करणार. हां, तुम्ही याय झालेली मेंढी पण खरेदी करू शकता, जवळजवळ एक पंधरा दिवसात येणार आहे किंवा महिन्यात येणार आहे अशी मेंढी ओळख येते. आता विषय काय असतो, त्याच्यात पण बरेच असे औषधं असते ती की त्या मेंढीची जी कास आहे ती कास फुगवली जाते की जेणेकरून ती असं जास्त मोठी दिसते आणि मग तुम्हाला वाटतं की ही मेंढी दुधाची आहे, मोठी मेंढी आहे, मग तुम्हाला चौदा पंधरा हजार रुपये त्या मालकाने किंमत सांगितली तर तरी तुम्ही खरेदी करायला बघता. तर ते पण असं आहे की ती पण ओळखायचं म्हणजे कसं की तुमच्याजवळ जर नॉर्मल आपलं बोराटीचा काटा असेल, आपला बोरीचा काटा आपण म्हणतो, तो काटा जर तुमच्याजवळ असेल तर त्या काट्यानं जर त्या मेंढीच्या कासला, सडाला नाही, कासला असं जर टोचवलं आणि टोचवल्यानंतर जर रक्त आलं तर ती मेंढीला कुठलंही म्हणजे दवा पाणी किंवा औषध गोळी उपचार केला नाही म्हणायचं, ती मेंढी नॅचरल आहे म्हणजे. आणि जर रक्त वगैरे जर काय नाही आलं तर मग ती मेंढीची कास फुगवलेली आहे किंवा औषध उपचार केलेला आहे किंवा काहीतरी त्यात अडचण आहे असं तुम्ही समजू शकता. आता जास्तच मोठी लय कास असेल आणि जरी म्हणजे जर काटा टोचवल्यानंतर रक्त येत असेल तरी तुम्हाला समजलं की हां हिची कास फुगवलेली आहे, तरी पण घेऊ शकता. कारण का एवढी मोठी कास फुगली म्हणल्यावर काय अडचण येणार नाही, नॉर्मलमध्ये तर कास राहू शकते. काय एवढी पण म्हणजे अशी काय नाही की भयंकरच कास फुगते असं काय नसते, नॉर्मल औषधाने इंजेक्शनने कास फुगत असते. तर दुसरं बाजारात फसवणूक म्हणजे सगळ्यात मोठी काय आहे की मेंढी खरेदी करताना किंवा विकताना काय करतात लोकं की बघत नाहीत, हां असेल गाभण किंवा हाय गाभण, कास फुगलेली दिसते किंवा संग पिल्लो हाय. सगळ्यात मोठी फसवणूक म्हणजे मेंढीला असते दगडी. आता दगडी म्हणजे काय तर दगडी हा असा प्रकार आहे की मेंढीच्या का सडाला दगडी झालेली असती, त्या सडातून त्या पिल्लाला दूधच प्यायला येत नाही, म्हणजे त्या मेंढीला दूधच येत नाही असं असतं. मग एका सडाला असू शकते किंवा दोन्ही सडाला असू शकते, अशा गोष्टी करते. आता ह्यात कसं ओळखायचं तर ओळखायचं असं आहे की एक सड असं बारीक पडलेलं असते आणि एक सड मोठा असते. मग जी मोठा आहे ती चांगला आहे म्हणायचं आणि जे बारीक जे आहे सड ती सड दगडी झाली असं समजू शकता. किंवा असं ती फुगत नाही, म्हणजे टणटणीत असं फुगत नाही. जसं दूध आल्यावर कसं एक सड फुगले जातं आणि एक सड असं किरजाटल्यासारखं राहतं, बरोबर. म्हणजे जी किरजाटल्यासारखं जे असं बारीक, जसं की आपला आपला ही आपलं द्राक्षेचा मनुका असतोय, मनुका मनुका कसा आपलं नॉर्मलमध्ये असं किरजाटल्यासारखं असतोय, बरोबर. मग तशा प्रकारचं एक सड असेल आणि एक सड जर असं टणटणीत चांगलं असेल तर तुम्ही समजून जायचं की एका सडाला दगडी झालेली आहे. आता दोन्ही सडं जर किरजाटलीसारखी असेल तर मग ती मेंढीची सडच गायब झाली. आता तुम्ही म्हणसाल दूध येत नाही का? दूध शंभर टक्के येतं, पण कमी येतं दगडीला. आणि काय असते म्हणजे पुढं ती तुम्हाला अडचण करू शकतं. तुम्ही जरी घेतली कमी पैशाने भेटती म्हणून किंवा काय बऱ्याच काय गोष्टीनं, तर तेच काय असते दूध येऊ पण शकतं, नाही पण येऊ शकत, नाही आलं तर नॉर्मल येऊ शकतं. शिवाय तुम्हाला रोजच त्याचा त्रास असणार, कारण का ती त्याचं कसं असते, जखम असते ती रोज सड बंद पडणार असते या. मग रोज बंद पडलं का रोज तुम्हाला ती सुई म्हणा, ती प्लॅस्टिकच्या सुया भेटतात, ती सडामध्ये घालून रोज दूध काढावं लागणार. ती को ते तिच्या प पिल्लाला पिऊन देईल अगर ना देईल अशी पण गोष्ट घडते. तुम्हाला बळजबरीने एक जणांसमोर धरायची, मग असं पिऊन काढायची, अशा बऱ्याच गोष्टी चालते त्या. मग त्या मेंढीच्या कोकऱ्याला पिल्लाला दूध नसते, मग त्यानं परत दूध कुणाचं प्यायचं, कारण का आईच पिऊन देत नाही दूध. बरेच परत असं असते की काय मेंढ्यांना कोकरी लावून दिलेली असतात. आता तुम्हाला मेंढी कसं असते, खाली दोन पिल्लं आहे ती म्हणणार, मग दोन पिल्लं आहे ती मग त्या मेंढीची सतरा अठरा एकोणीस वीस बावीस हजार रुपये अशी किंमत लावणार. मग तुम्हाला वाटतं दोन दोन मेंढीची किंम दोन दोन पिल्लं आहे ती खाली म्हणल्यावर किंमत पण होऊ शकते आणि साहजिक आहे किंमत होऊ पण शकते. पण दोन पिल्ला तुम्ही काय हिसाब लावता की झालं दोन तीन दोन अडीच महिने सांभाळा का नऊ नऊ दहा दहा हजार रुपये पिल्लं जाते, झाली मेंढी नेल. पण तसं काय असते माहिती आहे, त्या मेंढीला एकच पिल्लू असते किंवा नसते, पण ती काय असते पार्ट्या मेंढ्या घेऊन त्याला फुगवून तिची कास फुगवून किंवा तिला कसं असते माहिती आहे, आता तुम्ही म्हणसाल मागून घाण येत होती, तर मागून घाण यायसाठी पण काय खाजगी उपाय असतात, तर ती खाजगी उपाय करतात किंवा आपलं घाण जायच्या गोळ्या भेटतात, औषधं भेटतात मेडिकलमध्ये, बरंच काय आलं आहे नवीन. तर तुम्हाला त्याचं माहीत असेल नसेल, पण आपण ह्या दुनियेत आता सगळं जगच बदललं आहे, बरीच काय औषधं बरंच काय आलं आहे. तर ती चारल्यानंतर पार्टी जर मेंढी असेल तर त्या मेंढीला पण ती रक्त वगैरे असं घाण बाहेर येते. मग ती काय आपल्याला काय वाटतं की ती मेंढी वेली आहे आणि तिला ती पिल्लं लावले जातात, तिचं दूध तुंबवलेलं जातात, दूध यायची इंजेक्शन वगैरे असं मार्केटमध्ये बरंच काय सारं आहे. मग ती दिल्यामुळं त्या मेंढीला दूध येतं. मग ती मेंढी काय करते, दूध आलेलं ती तिची कास तट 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 करते, तिच्यापाशी पिल्लू सोडलं का ती पिल्लू पाजाय बघते, कारण का तिच्या कासात ती वजं झाल्यासारखं झालं दे ना त्याला, तिचं थोडक्यात अर्धा आपलं नरडं दाबल्यावर कसं होतं तसा प्रकार तिला झाल्यासारखं होतं, म्हणजे तिला जी तिला छळतो दे ना त्याला, त्यामुळे ती पिल्लं पाहिजे. तर अशी पण तुमची फसवणूक होती. तर त्यासाठी पण अशी ओळख असते की तुम्ही व्यवहार बघून घेतलं पाहिजे. जसं की कोकरू उचलून असं बाजारात समोर असं पुढं चालला तर मेंढी मागं येते का, मेंढी कोकरू पाजते का, कोकरू पाजल्यानंतर मेंढीला परत थोड्या वेळानं दूध येतं आहे का, ती कोकरू नीट व्यवस्थित पिते का, पिल्लाला कुठं जखम आहे का, ही पण नीट करून म्हणजे शक्यतो पहा. कारण का पिल्लाला पण जखम असू शकते, कुठं नाळीला म्हणा किंवा कुठं शेपटीखाली म्हणा किंवा मानेला, ती पिल्लू आजारी आहे का नाही हे पण चेक करून पहा. जसं की मेंढीला मी सांगितलं तशा प्रतिक्रिया सगळे बघा. आणि मी जे पाजणे पाजणे कशी ओळखायची ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे, त्यात तुम्हाला ही माहिती सगळं समजेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मेंढी आता तुम्ही कुठलीही घेऊ शकता, फक्त घेताना नवाट घ्या जेणेकरून ती आजारी नसेल. आणि घेताना एकतर माझ्या मते तर पिल्लाची मेंढी घेऊच नका, म्हणजे गाभण मेंढी घ्या. जवळजवळ एक दहा पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात आता पिल्लू होणार आहे अशीच मेंढी खरेदी करा. तुमचं दोन रुपये जास्त जातील, पण माझा मत असं आहे की नुकसान तर नव्याण्णव टक्के नाही होणार तुमचं. आणि तुम्ही जर ती पिल्लाची वगैरे घेतली तर त्या पिल्लाचा काय भरोसा नाही, घरी आल्या दोन दिवसात मरून जातील ती पिल्लं. ते मेंढीला तुम्ही काय करणार, त्या मेंढीला परत तुम्ही जी पंधरा हजाराला किंवा सतरा हजाराला मेंढी आणली ती जर पिल्लं मेली तर त्या मेंढीला परत तुम्ही बाजारात घेऊन गेला ना तर सहा सात हजार रुपयाच्या वर कोणच मागत नाही त्याला व्यापारी. लक्षात आलं का? म्हणजे असं तुमचं नुकसान होण्यापेक्षा माझं मत असं आहे की मेंढी निवडताना चांगली निवडा, शेतकऱ्यापासली निवडा. कारण का शेतकऱ्यापाशी पण फसवणूक होऊ शकते, असं नाही की हे शेतकऱ्यापाशी फसवणूक होऊ शकत नाही. कारण का शेतकऱ्यापाशी काय असते, एक समजा एक पन्नास शंभर मेंढ्या असते त्या, मग शेतकरी काय करतो, नल्ला तर चांगल्या मेंढ्या घेऊन येणार, जर नल्लं नसेल तर जी मेंढी लंगडे हाय, कुठं डागली या, सारखी आजारी पडती या, किंवा ती पिल्लं विली का पिल्लं टाकून पळती या, पिल्लांना नीट पाजतच नाही, अशा मेंढ्या काढल्या जाते त्या, किंवा दगडी झाली या, लक्षात आलं का? अशा मेंढ्या शेतकरी पण काढत असतो आणि चांगल्या मेंढ्या घरी ठेवलेल्या असतात. मग अशी पण अडचण तुम्हाला होऊ शकते. तर तुम्ही सगळ्या दृष्टिकोनानं मी मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी अवश्य चेक करून तुम्ही खरेदी केल्या पाहिजे त्या मेंढ्या. आता त्यात मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की कशी मेंढी खरेदी केली पाहिजे काय. तर अशा प्रकारे मेंढ्या तुम्ही खरेदी केल्या पाहिजे. आता दुसरा विषय कसा असतो की तुम्ही जर समजा आता शेतकऱ्याच्या मेंढ्या असेल तर शेतकऱ्याच्या मेंढ्या तुम्हाला चांगल्या लागू शकतात. कारण का शेतकऱ्याचं काय असतं की समजा त्याने एखाद्या रानाची खरेदी घेतली किंवा कुठं फ्लॅट घेतला किंवा अडचणीत आहे किंवा विहीर खांदायची, असे काय बऱ्याच काय शेतकरी म्हणल्या बऱ्याच काय अडचणी राहते त्या, एक हजार एक अडचणी शेतकऱ्याला. मग शेतकऱ्यानं काय असते, सगळा जे पन्नास साठ मेंढ्या येते ते सगळा लॉटच विकाय काढलेला असतो अडचणीत. मग ते विकाय काढला मग ते काय असते, त्याच्यात काय पार्टी असते त्या, काय वेलेले असते त्या, काय गाभण असते त्या अर्ध्या का अडीच दोन महिन्याच्या, काय जवळ आलेले असते त्या, आता दहा पंधरा दिवसात महिन्यात येणार आहे. मग तुम्ही तसल्या जर शेतकऱ्याच्या जर खांडावर गेला तर तुम्हाला पाहिजे ती तुम्ही खरेदी करू शकता. आता ती काय म्हणतं, हो का ही माझा सगळा द्यायचा आहे, हां ही आता हे बघा जी तुम्हाला चरते ती एवढी ही दिसते ती ही सगळी द्यायची, पाहून तुमच्या हातानं तुम्हाला कुठल्या पाहिजे तसल्या काढा. हो का ही एवढ्या येलेल्या आहेत त्या, एवढी पिल्लं आहे ती त्यांच्या संग, ही गाभण आहे त्या, ही आता येणार आहे त्या, आणि ही पार्टी आहे त्या, हे असं सगळं सांगितलेलं असतं. मग तुम्ही त्याच्यात तुमच्या ह्यानं हाताने मेंढ्या चांगल्या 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 निवडून मग त्याची काय कमी जादा किंमत होती, पार्ट्या मेंढ्याची कमी किंमत होती, हां गाभण मेंढ्या आहेत त्या त्याची कमी किंमत होणार, जी चांगला माल चांगली चांगली होणार, येलेल्या मेंढ्या आहेत त्या ज्यांना दोन दोन कुकरे आहेत त्यांची किंमत वेगळी होणार, जिला एकच कुकर आहे त्याची किंमत चांगली होणार.
चा म्हणजे कमी होणार. तर असा प्रकार म्हणजे चालत राहतो. म्हणजे शेतकऱ्यापासून तुम्हाला अशा मेंढ्या चांगल्या पद्धतीने भेटू शकतात. आता तुम्ही म्हणसाल बाजारात व्यापाऱ्यांपासून ती तुम्ही शक्यतो मेंढी घेताना आपल्या रानावरची आहे का ही खात्री करा. कारण का जर बायचान्स तुम्ही तुमच्या जो पण गावालगत जो बाजार भरतो त्या बाजारावर तुम्ही जात असाल, पण तो शेतकरी कुठला आहे, तुमच्या गावचा आहे का गावापासून शंभर दीडशे दोनशे किलोमीटर आहे. उदाहरणार्थ मी सांगतो की तुम्ही आहात महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात पण असंच बऱ्याच बाजारवर कर्नाटकची येते ती, आंध्र प्रदेश आंध्र प्रदेशची येते ती, बऱ्याच जागेची व्यापारी येतात. मग ती काय करतात, ती तिकडचा माल घेऊन येतात. कर्नाटकचा व्यापारी महाराष्ट्रातला माल घेऊन येणार आहे का? नाही येणार. तो का काय काय करणार, कर्नाटकातल्या मेंढ्या इथं घेऊन येणार आणि इथं आलं का तो काय असते, त्यानं स्वस्त माल उचलला असतो, इथं कमी ना जादा करून त्याला विकायचं असते. लक्षात आला. आणि लय काय नाही ऐकलं तर त्याचं कसं मत असते, चांगल्या चांगल्या मेंढ्या ठेवायच्या आणि मग तुम्ही कमी पैशात मेंढ्या शोधत असला तर तुमची नजर पडते की हा ही कमी पैशात मेंढी देते, मग तुम्ही त्याला कमी पैशात मागता. मग ती कमी पैशात ती मेंढी का देतो, तर त्याला माहीत असते की आपण एवढ्या लांबून आलो आहे, गाडीला डिझेल आहे, गॅस आहे, काय नॉर्मल मेंटेनन्स काढायचा आहे. ती येताना दहा मेंढ्या घेऊन आला द धरून चाला, त्यातल्या दोन मेंढ्या तुम्हाला कमी पैशाने देतो आहे, पण तो का देतो आहे, बाकी त्याला माहीत आहे त्या ही आठ मेंढ्या आहेत त्या ही चांगल्या किमतीच्या आहेत त्या, त्यानं घेताना दोन मेंढ्या घेतल्या त्या का नाही, त्यानं दहा मेंढ्याचा सेट घेतलेला आहे. लक्षात आला. मग तुम्हाला ती दोन मेंढ्या स्वस्त देत असतो या, आणि ती काय तर अडचण असते, खराब असते त्या, म्हणून ती तुम्हाला कमी पैशाने देत असतो. असं कोणीही चांगलं चांगला प्राणी कमी पैशाने कोणीही देत नाही. तुम्ही सहित आज मला देत नसताय. लक्षात आला. म्हणजे असं हां, अडचण असल्या भेटते ते, पण व्यापाऱ्याची ही गत असते. आणि कर्नाटकची मेंढी आपल्या रानावर राहू शकत नाही किंवा आपली मेंढी कर्नाटकच्या रानावर राहू शकत नाही, त्याला इजा होऊ शकते, मरझार हो शंभर टक्के राहते, राहत नाही असं नाही विषय. त्याला कष्ट पण तसं असते, अडचणी पण बऱ्याच असते त्या. मग त्यातनं नफा तोटा चालणारा असतो आहे. अनुभवी माणसाचं काम असते. नवीन आपल्या शेतकरी मित्र आपला काय करतो की नवीन नवीन आता करायचे म्हणल्यावर घ्यायला जातात. आणि वन टाईम तुम्ही कधीच असं दहा वीस करून, आता शेतकऱ्यापासून घेतला, शेतकऱ्याच्या खांड्यातनं घेतला तर वन टाईम तुम्ही घेऊ पण शकता. पण असं या बाजारात गेला तर तुम्ही दहा वीस तीस घेऊ नका एकदम. तुम्ही बाजारात गेला जर पाच दहा मेंढ्या आहेत त्यातल्या दोन तीन दोन एक दोन तीन मेंढ्या नीट पारखून बाहेर काढा आणि मग ती मेंढ्या तुम्ही खरेदी करून तुमचा व्यवहार जमवून आणू शकता. आणि शक्यतो तरी माझं असं मत आहे की तुम्ही लय भारी जातीवर जाऊ नका. म्हणजे जसं की ओरिजिनल माडग्या आहे ती अशा जातीवर जाऊ नका. नॉर्मलमध्ये आपलं तुम्हाला एक काय आहे की तुम्ही आता माडग्या म्हणजे कोणाचं एक लयच नादिक माणसाचं काम आहे माडग्या. जर तुम्हाला नाद असेल, तुम्हाला जर तुमचं नाव कमवायचं असेल, जास्त किमतीनं पिल्ले विकायचं, तुमचं स्वतःच मार्केट बनवायचं असेल, तुम्ही खरेदी करू शकता त्याला. पण माझं मत असं आहे की तुम्ही पहिल्यांदा नवीन मेंढीपालन जर करत असेल तर तुम्ही नॉर्मलच सिम्पलमध्येच खरेदी केली पाहिजे आणि सिम्पलमध्ये खरेदीला क्रॉस करून ब्रीड तुमचं बनवलं पाहिजे. आणि मार्केटमध्ये जसं की जी माल जातो वज वजनावर त्या मालासाठी जर तुम्हाला माल जर विकायचा असेल तर आपलं नॉर्मल वजनाला किंमत राहते आणि माडग्या ही वजनाला किंमत नाही, माडग्या ही फक्त दिखाव्यासाठी त्याची किंमत आहे तेवढी. आणि त्याचं काय असते, माडग्याला ऊन सहन होत नाही, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या माडग्याच्या. आणि ही बाकीच्या नॉर्मल सिम्पल जाती काय असते त्या ऊन असलं काय असलं तर आता आता माझ्यात काय मे आता चालूला सुरूला मेंढ्या आहेत त्या काय ती झाडाची सावली धरून खायला बघतात. झाडाची सावली, झाडाच्या सावलीतनं ह्या ह्या झाडाखालून निघली का दुसऱ्या झाडाच्या सावलीखाली जाऊन थांबती, खाली मान घालून उभा राहणार का ती, म्हणजे असं ती मेंढ्यांची रीत राहते. म्हणजे भारी मेंढ्या रानावर टिकत नाही, त्यांना आपल्याला उत्पन्नासाठी ही हलकी मेंढी चांगली. तर तुम्हाला ही गोष्ट कोणच सांगत नाही. आणि तुमची बाजारात गेलं का चांगल्या मेंढीवर नजर पडते, ध्यानात आला, जी हलकी मेंढी आहे त्यावर नजर पडत नाही, म्हणजे जी देखणं रूप आहे त्याकडे माणसाची नजर जाते. पण तसं न करता उत्पन्नासाठी वजनदार मालाचं महत्त्व आहे. तर तुम्ही विजापूर म्हणा, देशी गावरान म्हणा, ह्या अशा बऱ्याच वेगवेगळ्या जाती आहेत त्या तुमच्या ह्यानं तुम्ही खरेदी करू शकता. मी तुम्हाला काय राय देत नाही की तुम्ही हीच खरेदी करा, हीच चांगली आहे असं मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला जी आवडती ती तुम्ही खरेदी करा. आता बऱ्याच लोकांचं असं पण असेल की मेंढीपालनमध्ये चांगलं उत्पन्न भेटू शकतं का? शंभर टक्के चांगलं उत्पन्न भेटतं. कारण का तुम्ही काय करता, दहा पंधरा हजार रुपयाची नोकरी करायला इकडे तिकडे जाता, M I D C company कुठं काय बाहेर जायचं, खोली भाडं घालवायचं, बऱ्याच काय गोष्टी. भलं आता एक टाईम म्हणून तुम्ही जाचाल पण पण तुमची फॅमिली झाली, फॅमिली आली, लग्न झालं, लेकरं बाळ झाली तर तुम्ही जाऊ पण शकत नाही. आणि जायचं झालं तर मग हेच असं असते, हरभरं खाल्लं हात मोकळं म्हटल्याने गोष्ट होती. म्हणजे काय आलेलं पैसे तुम्हाला खायला पुरत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी घडते त्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा प्लीज. एवढंच हे करतो. पुढं एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. धन्यवाद.